माध्यम साहेब सुनरी पब्लिक स्कूल पालमा है आओ जुकार सलाम करें उन्हें आओ जुकार सलाम करें उन्हें जिनके हिस्से में मुकाम आता है जिनके हिस्से में मुकाम आता है कुछ नसीब होता है वो खुद कुछ नसीब होता है वो खुद जो देश रामता है जो देश रामता है मेरी शादी कभी नहीं दूंगी ऐसे मना दत्त

લોગ્રી તમે ખુબ મોટે વકીલામ્મી

हेले माणूस बना संविधान वाचवण्याची वा। जबाबदारी त्याच्यात आहे आपण हे हक्क जाणून घ्या हक्कच्या वेळेत लढायला शिकवा महिलांना साधेय शिकवा पण आज वाजपणाला प्रश्न पडतो की आपण या आप का ताक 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 ता ता आज अनेक समस्या बनवायचे आहेत समुद्रात पाणी आहे समुद्रात पाणी आहे पिण्यासाठी मात्र पाणी नाही समुद्रात पाणी आहे पिण्यासाठी मात्र पाणी नाही असे देशाचे होत असल्याचे जाणवत आहे काय कुणे दही थांबायला हवे जे दर रंजले वातले तासी मने आपले या प्रमाणे वटत तयारे उकल्या सन्नास आलेला पाणी उकल्या सन्नास आलेला पाणी इकडे तरी जिले तरी पुणेचे आहे इकडे नाही जिले तरी पुणेचे आहे मानसावी मानसासी मानसा प्रमाणे वागले तया आपल्या भाडेदेशना किती विलांपची